हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स वजन कमी करताय, पूर्ण शरीरावरील चरबी कमी करायची आहे, हात पाय मांड्या पोट कमरेचा घेर खूप जास्त वाढलेला आहे, पण कोणत्या एक्सरसाइज करायच्या ह्या काही समजत नाहीये. दररोज तुम्हाला कुठल्या एक्सरसाइज करायच्या त्याच त्याच एक्सरसाइज करून कंटाळा आलेला आहे. तर काय करा, प्रत्येक एक्सरसाइजमध्ये ना तुम्हाला दररोज काय करा की वेगवेगळे एक्सरसाइज करण्याचा प्रयत्न करा. जर त्याच त्याच एक्सरसाइज करून ना बऱ्याच वेळेला कंटाळा येतो, तर काय करा वेगवेगळे व्हेरिएशन करा, त्यामुळे आळस सुद्धा येणार नाही. मोबाईलवरती कुठलं तरी गाणं लावा, टीव्हीवरती लावा आणि तुम्ही ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना ह्या आरामशीर करू शकता. पूर्ण डोक्यामध्ये तुम्हाला फिक्स करायचं आहे की मला माझं वजन कमी करायचं आहे, तर मी स्वतःसाठी थोडा वेळ काढून एक्सरसाइज ही करणारच आहे. दहा पंधरा मिनिटं का होईना पण तुम्ही थोडं स्वतःसाठी थोडा वेळ द्या आणि दररोज एक्सरसाइज करा. बघा जे काही तुम्हाला जे कपडे येत नव्हते, खूप टाईट होत होते, जे तुम्ही कपाटात असेच ठेवले आहेत, खूप वर्ष झाली तसेच पडलेले आहेत, आज आत्ता करेन वजन कमी, उद्या करेन, परवा करेन, असं करता करता वजन खूप वाढलेलं आहे. तर फ्रेंड त्यासाठी टेन्शन घेत बसू नका, एक्सरसाइज करायला सुरुवात तर करा. हा व्हिडिओ समोर ठेवा, फक्त व्हिडिओ बघत बसू नका. बसून आपल्याला व्हिडिओ बघत बसायचा नाहीये. आपल्याला काय करायचंय, मोबाईल समोर ठेवा, मोबाईल समोर ठेवून तुम्हाला एक्सरसाइज करायला सुरुवात करायची आहे. बघा फक्त आठ दिवस करून बघा, तुम्हाला तुमची बॉडी ही पूर्ण हलकी हलकी वाटणार आहे. तर मग चला इथे आज आपण काही सिंपल एक्सरसाइज पाहणार आहोत. आता तुम्हाला सर्वात अगोदर काय करायचं आहे, वॉर्मअप करायला जर जास्त वेळ नसेल तर मी तुम्हाला आज इथे काय दाखवणार, एक्सरसाइजमध्येच तुम्ही तुमचा वॉर्मअप करून घ्यायचा आहे. तर आपण इथे सुरुवाती करायचंय, दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवा, डावा हात कमरेवरती, उजवा हात आणि side bending. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. आता तुम्ही एक सेट मारलाय माझ्यासोबत, तर तुम्ही काय करा, व्हिडिओ थोडा स्टॉप करा, अजून ह्याचे दोन सेट मारा ट्वेंटी काउंट करून. तो काही वॉर्मअप करून घ्यायचा होता, बॉडीला तुम्हाला स्टार्ट करायचं होतं एक्सरसाइज करायला, तर तो इथे होऊन जाणार आहे या एक्सरसाइजमध्ये. आणि दुसरी एक्सरसाइज आपण पाहणार आहोत. काय करायचंय, आपल्या दोन्ही पायांमध्ये आपल्या शोल्डर एवढं, आपल्याला आपल्या शोल्डर एवढं आपल्याला गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात इथे खाली पायांना टच करायचे, हात वरती आले की दोन्ही हात इंटरलॉक केले आणि वरती उठायचे. पायांची बोटांवरती आपल्याला पूर्ण हिल्स आपल्याला वरती उचलायचे. वन, पुन्हा हात खाली टच करायचे आहेत पायांना, पुन्हा टू थ्री फोर फाय, खूप इझी आहे, आरामशीर करू शकता. Six seven eight, nine. मी ते तुम्हाला फास्ट दाखवते, पण तुम्हाला हळू केलात तरीही चालेल किंवा अगदीच वेळ नाही आहे तर काय करा, प्रत्येक एक्सरसाइजचे ना तीस वेळा किंवा चाळीस वेळा असे काउंट करून तुम्ही एक एक सेट सुद्धा मारू शकता. ही एक्सरसाइज आहे ना फ्रेंड, या एक्सरसाइजमुळे तुमचं कितीही पुढे आलेलं पोट आहे, खूप जास्त दिसतंय, खूप टाईट झालंय, ते सुद्धा कमी होणार आहे. करून तर बघा, नक्की रिझल्ट दिसेल. अँड रिलॅक्स, रिलॅक्स व्हायचं आहे, वीस वेळा काउंट करायचं आहे. आता व्हिडिओ स्टॉप करा आणि अजून दोन सेट मारून घ्या. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. काय होतं, कंटिन्यू सगळ्या एक्सरसाइज केल्यावर थोडासा दम लागतो, तर काय करा, श्वास घ्या, तोंडावाटे श्वास सोडून द्या. असं तुम्हाला दोन किंवा तीन वेळा करायचं आहे आणि त्यानंतर आपण एक्सरसाइज स्टार्ट करणार आहोत. दोन्ही हात वरती, खूप इझी असतात. सुरुवातीला स्लो केलं ना तरीही चालेल, किंवा अगदीच आत्ताच तुम्ही सुरुवात केली आहे एक्सरसाइज करायला आणि बॉडी तुम्हाला अजून साथ देत नाहीये पूर्ण सेट मारायला, तर काय करा, दहाचं काउंटिंग करा, थोडा वेळ रिलॅक्स घ्या, दहा सेकंड, पुन्हा दहा काउंटिंग करा, पुन्हा दहा सेकंड रिलॅक्स आणि पुन्हा दहा काउंटिंग, असे तीन सेट करा. पण करून बघा, त्याच्याशिवाय तुम्हाला रिझल्ट दिसणार नाही. तर आता आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. दोन्ही हात वरती ठेवायचे आणि पाय वरती उचलायचे. इथे श्वास घेतला, असं तुम्हाला जास्त थकल्यासारखं सुद्धा होणार नाही. श्वासावरती लक्ष ठेवा, श्वास सोडत राहायचा आहे आणि असा कंटिन्यू करायचा आहे. जेवढा पाय वरती येतोय ना तेवढा घेऊन येण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच वेळेला काय होतं, पाय पुढे, पोट पुढे असल्यावरती पोट वरती, पाय वरती येत नाही, तर काय करा, एवढा आला एवढा आला असं केलं तरीही चालेल, एवढं केलं तरीही चालेल. त्यामुळे पूर्ण शरीराचा तुमचा व्यायाम होणार आहे. असं वीस वेळा काउंट करा. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. आता एक सेट मारला तिथे तुम्ही की पुन्हा दुसरा सेट मारा, पुन्हा बॉडीला थोडं रिलॅक्स करा, त्यानंतर तिसरा सेट मारा. आता नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. ही एक्सरसाइज सुद्धा खूप इझी आहे, आरामशीर करू शकता. काय करा, कुठल्या तरी एका भिंतीचा सपोर्ट घ्यायचा आहे, काही असेल ज्याने तुम्ही व्यवस्थित पकडू शकता असं तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुम्हाला हात वरती करायचा आहे, किंवा तुम्ही हात कमरेवरती ठेवून जर बॉडी बॅलन्स होत असेल तर हात कमरेवरती ठेवा आणि हात वरती, आणि थोडासा पाय, जो आपला पाय वरती येणार आहे ना तो पाय आपल्याला पाठीमागे ठेवायचा आहे, फक्त पायांची आपली जी बोट आहेत त्याच्यावरतीच ठेवायचं आहे. परत रिटर्न जाताना पाय सुद्धा तिथेच गेला पाहिजे. आणि स्टार्ट. इथे पण श्वास घ्यायचा, असं तुम्हाला कंटिन्यू करायचं. यामुळे तुम्हाला जास्त दम लागणार नाही. असं तुम्हाला पूर्ण वीस वेळा काउंट करायचं आहे. Four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. काय होतं, बॉडी बऱ्याच वेळेला बॅलन्स होत नाही, तर काय करा, सपोर्ट घ्या. सपोर्ट घेऊन सुद्धा तुम्ही असं आरामशीर करू शकता. वन, टू, थ्री असं सुद्धा तुम्ही करू शकता. तर आता मी तुम्हाला इथे अपोजिट साईडला आपण करणार आहोत. आपला उजवा हात समोर, पाय पाठीमागे ठेवायचे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. ह्या एक्सरसाइजचे सुद्धा तीन सेट मारा फ्रेंड्स. नवीनच असा तर काउंटिंग कमी ठेवलं तरीही चालेल, हळूहळू काउंटिंग वाढवा. त्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट काय करायचं आहे, आपल्याला आपले दोन्ही हात इथे इंटरलॉक करायचे आहेत आणि आपल्याला हात पूर्ण वरती स्ट्रेच करायचे आहेत. इथे आपण स्ट्रेच केले, एकदम स्ट्रेच करून ठेवा आणि आपल्याला पाय आपला फक्त वरती उचलायचा आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. एकदम इझी आहे. सुरुवातीला स्लो केलं तरीही चालेल. हात वरती ठेवलं, वन, टू असं केलात ना तरीही चालेल, कारण बॉडी सुरुवातीला आपल्याला तेवढं साथ देत नाही फास्ट करायला सगळे एक्सरसाइज. हळूहळू करा, बॉडीला थोडी सवय होऊ द्या एक्सरसाइजची. आणि फक्त आठ दिवस प्रत्येक एक्सरसाइजचे तीन तीन सेट मारून तुम्हाला काय रिझल्ट दिसला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष ठेवा. सर्वात जास्त म्हणजे पाणी प्या, पाणी पित राहायचं दिवसभर. तीन लिटर तरी पाणी तुम्हाला दिवसभरात प्यायचंच आहे. संध्याकाळचं जे काही जेवताय, जे तुमचं रेग्युलरचं जेवण आहे ते लवकरात लवकर जेवण्याचा प्रयत्न करा. लेट होत असेल तर खूप लाईटली जेवा. प्रत्येक जेवणामध्ये काकडी, गाजर, टोमॅटो जे काही अवेलेबल आहे ते तुम्हाला ठेवायचं आहे. आणि जेवायच्या अगोदर तुम्हाला तुमचा जे काही सॅलड असतो आपल्या ताटामध्ये तो सर्वात अगोदर खायचा आहे, नंतर जेवायचं आहे. आणि मेन सर्वात महत्त्वाची गोष्ट, हळूहळू जेवा, घाई करत जेवायचं नाही. यामुळे काय होतं, आपल्याला पोट भरल्यासारखं वाटत नाही. हळूहळू जेवा, बघा चावून चावून जेवायचं आहे चांगलं, तुम्हाला तुमचं पोटसुद्धा भरल्यासारखं वाटणार आहे.
सुरुवातीला थोडं कठीण जाईल, हळूहळू प्रयत्न करा. आणि फ्रेंड्स, माझे एक्सरसाइजचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब नाही केलं फ्रेंड्स तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ ना जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर सुद्धा करा, जेणेकरून ज्या लोकांना वजन कमी करायचं आहे, खूप टेन्शन आलेलं आहे, त्यांच्यासाठी खूप त्यांना खूप मदत होईल. आणि फ्रेंड्स, आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.